दशरथजी पवार यांनी कामगारांच्या रिटायरमेंटचे औचित्य साधून निवृत्त कामगारांना दिले आशीर्वाद. विधानसभा अध्यक्ष सायन कोळीवाडा माननीय दशरथजी पवार यांनी कामगारांच्या रिटायरमेंटच्या प्रोग्रामचे औचित्य साधून निवृत्त कामगारांना आशीर्वाद दिले व BEST कर्मचारी अंटाफहील बस स्टेशन येथे पिण्याच्या पाण्याची कूलरची व्यवस्था करून दिली. कार्यक्रमास उपस्थित अनेक आगार डेपोचे डेपो मॅनेजर खान साहेब, वरिष्ठ वाहतूक अधिकारी चौधरी साहेब, तसेच सुनील साळुंखे, आनंदा रांजवन, बाबू गायकवाड, संजय पवार, गणेश कर्णे, प्रमोद लुगडे, संजय अंडागळे यांची प्रमुख उपस्थिती राहिली. या सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचा सोहळा पार पडला. सायन कोळीवाडा विधानसभा अध्यक्ष दशरथजी पवार आणि उपशाखा प्रमुख विभाग क्रमांक एकशे पंचावन्नचे सुनील साळुंखे यांचे सर्व BEST कर्मचाऱ्यांनी आभार मानले.
जय महाराष्ट्र. मी विधानसभा प्रमुख दशरथ पवार. आज खरोखर हा सोहळा बघितला, कारण आज माणूस जन्माला आल्यानंतर मेहनत मेहनतच करत असतो आणि एकदा कामावर रुजू झाल्यानंतर तो एक बांधिलकी असते त्यांची, आणि ती बांधिलकी आज सांभाळत असताना आज इथून आज आपल्या अनेक आकारातून जे सदोतीस लोक आज रिटायरमेंट करतायत, आज त्यांना घरी आराम करायचा आहे. खरोखर यांचं खरोखर एवढा आभार करून जमणार नाही आहे, कारण अहोरात्र ती जनतेची सेवा करत असतात, शिव्यागाळी खावे लागतात, सगळं करत असताना ती ड्युटी करत असतात. आणि खरोखर या सगळ्यातून आज खरोखर एवढं त्यांची रिटायरमेंट घेणं म्हणजे हे मोठं काम आहे. आज खरोखर आत्तापर्यंत कोण त्यांच्याकडे दुर्लक्षच होतं, पण खरोखर आज सरकार आल्यानंतर, आज हे महायुतीचं सरकार आल्यानंतर खरोखर या कामगारांसाठी काही ना काहीतरी करावं या माझ्यातर्फे खरोखर मी त्यांच्याकडे भरपूर वेळा मागण्या केलेल्या आहेत. काही रि असे बदली कामगार आहेत, तर खरोखर हे जे सेवा करत असतात, आज आपण हा कूलर दिला किंवा काय दिला याच्यात नाही बघत आहे, कारण खरोखर मी त्या अंटोबिलमध्ये बघितलं, साळुंकीने मला घेऊन गेले होते, कपडे बदलताना किंवा त्यांचं शौचालय अशा प्रकारे होतं, तर खरोखर खा आमदारांना खासदारांना सांगून आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी करता आली तेवढी मी केलेली आहे. आणि एक कूलर, एक आपले कामगार उन्हातानातून थकून येतात आणि ते कुठेतरी थंड पाणी पियावेत, आराम करावेत यासाठी दिलेलं आहे. खरोखर या कामगारांचं किती कौतुक केलं तरी कमी आहे. जर ते घ थांबले कुठेतरी, संप जर झाला तर किती यातना होतात या आपल्याला माहिती आहेत. आता शुभेच्छा देतो, भरपूर धावपळीतून आज आमची सेवा सगळ्यांनी केलेली आहे आणि खरोखर आता आपण आपल्या फॅमिलीमध्ये जास्त वेळ द्या आणि खरोखर आपलं गाव, आपलं कोकण या प्रत्येकाने तिकडे जाऊन तिकडे काय नाही तरी करायचे प्रयत्न करा.
आणि खरोखर आणि आराम करा आता. कारण आणि मी सरकारलाही लवकरात लवकर विनंती करतोय की आपले तरुण वर्ग भरपूर आता घरी बसलेले आहेत, काही ना कामं नाही आहेत, काही लोक असे आहेत की त्यांची मुलं कामाला नाही आहेत, तर खरोखर अशांना भरती करून घ्या. आणि हे तुमची जी हे चाललेले आहेत ना, तुमची मातोश्री वगैरे ही जी कॉन्ट्रॅक्ट चाललेली ही बंद करा आणि या बी एस टीमध्ये सामावून घ्या आणि खरोखर आपल्या मराठी माणसाला कुठेतरी पुढे घ्यावं, एवढं मी शिंदे साहेबांना हात जोडून विनंती करतोय, फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती करतोय. आणि लवकरात लवकर त्यांचे जे काय मोबदला आहे तो त्यांना द्या. आणि ते त्यांनी त्यावेळेस जर असा विचार केला नाही आहे की आपण कामावर जायचं की नाही जायचं, त्यांनीही सेवा केलेली आहे, त्या सेवेचा मोबदला जरूर लवकरात लवकर द्या आणि खरोखर त्यातून ते काय ना काय तरी त्यांचा पुनर् उद्योग उभा करतील.
महा महाराष्ट्रामध्ये बेस्ट उपक्रम हा एक महानगरपालिकेचा चांगला उपक्रम चालू होता आणि ह्या बा महानगरपालिकेच्या या उपक्रमामध्ये मी एक एक अकरा एक्क्याण्णव रोजी मी या सेवेमध्ये रुजू झालो आणि ह्या सेवेमध्ये मला असा अनुभव भरपूर आला की या द महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये दंगले होतात, पाणी भरतं किंवा इतर काही अडचणी आल्या, बॉम्बस्फोट झाला तर बेस्ट कामगार हा सगळ्यात पहिला पुढे धावून असतो. रस्त्यावरती कुणाचा संप बंद काही असलं तरी बेस्टची लाल गाडी जर निघाली तर रस्त्यावर तर असं अख्ख्या मुंबईतल्या जनतेला आणि मुंबई महानगरपालिकेला, मुंबई पोलिसांना कळतं की बेस्टी चालू असेल तर मुंबई धावते, कुणासाठी थांबत नाही, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन. मी एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला दंगल झाली, त्या दंगलीमध्ये मी घाटकोपर आगारात काम करत असताना मला वाहतूक नियंत्रणाने मला आणि माझ्या आगारातील अधिकाऱ्यांनी मला मालवणी डेपोला आर्मीच्या गाडीवरती मला पाठवलं होतं. त्या ठिकाणी आर्मीच्या गाडीवर असतानासुद्धा आम्ही त्या दंगलीमध्ये आर्मीच्या चपात्या येत होत्या त्या झाडूनसुद्धा खात होतो आम्ही. एवढे त्यांची परिस्थिती चांगली नाही आहे, त्यांना जेवणसुद्धा चांगलं मिळावं आणि ह्या दुःखा घटनेतून बाहेर काढावं एवढंच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सरकार बघा, बेस्ट उपक्रमामध्ये आम्ही शिवसेना आणि बी जे पी आणि ते एकत्र येऊन आम्ही एम ओ बनवला. दोन हजार सोळापासून थटलेला होता तर दोन हजार एकोणीसला बनवला आणि दोन हजार एकोणीसपासून त्याची लोकांना पूर्तता चालू झाली. पण जे थकीत राहिले दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीसची थकबाकी राहिली, या थकबाकीतून आजपर्यंत सरकारने आम्हाला पैसे दिले नाहीत आणि इतर कामगारांनाही कोणाला दिले नाहीत. तर सरकारने लवकरात लवकर थकबाकी आणि जी आज उर्वरित रक्कम आहे पेन्शन, ग्रॅज्युएटी वगैरे दोन हजार बावीसपासून बरेच लोकांची थकलेली आहे, ती सर्व मिळली पाहिजे आहे. त्याचप्रमाणे या करोनाच्या कालावधीमध्ये बेस्ट उपक्रमातील सर्वच कर्मचाऱ्यांनी वाहतूक विभागातील जे आम्ही काम केलेलं आहे आणि त्यांचे आमचे पैसे थटलेले आहेत, एक जवळजवळ पंच्याऐंशी कोटी रुपये थटलेले आहेत BEST उपक्रमातील कर्मचाऱ्यांचे, ते देण्यात यावेत ही मी सरकारला विनंती करेन. आणि महानगरपालिकेत जशी सरकारमध्ये युती आहे शिवसेने बी जे पीची, त्याचप्रमाणे महानगरपालिकेत पुन्हा युती व्हावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रामाणिकपणे काम करणे, आणखी रेग्युलर काम करणे, पॅसेंजरना चढण्या उतरण्यास भरपूर वेळ देऊन त्यांची व्यवस्थित सेवा करणे, त्याचा मोबदला आपल्याला बी एस टी देते. आपण काय फुकट काम करत नाही. परमनंटबद्दल आता शेवटी ते कसं कंपनीचं हे आहे, आपण त्याच्याविषयी काय बोलू शकत बी एम सीनं घेत त्यांना सामावून घ्यावं, लोक त्यांना त्यांची लाईफ आहे किंवा त्यासाठी त्यांना वेळ दिला पाहिजे.
कंपनीनं परमनंट करावं, बी एम सीने परमनंट केलं पाहिजे. कारण कसं आता नवीन मुलांमध्ये त्यांचं पुढचं लाईफ आहे ना, त्यांचं सुधारलं, लाईफ सुधारलं पाहिजे.
नियोजन अजून माझं तसं काही नाही आहे. मी माझ्या हिशोबाने मी नियोजन करणार, पुढं माझी वाट चालवणार. गावी नाही, इकडे मुलगा आहे, मुलग्याच्या सोबत राहणार. गावी गेला शेतीवाडी आहे, गावी शेती करणार. भाऊ आहेत, बहीण आहेत. गावी जा जाणं येणं असते. महिना दोन महिन्याने आपण गावी जातो येतो, चालू.